बापरे, यांचं तर लगेच फोटोशूट.
फोटो का?
द्या द्या, मला पण लाव.
तिला पण एक्सरसाइज करते.
<laughs>
त्याने अलाउड नाही.
तिला आता आठवलं ना.
हा आहे म्हातारीचा बूट.
ते झाडांबद्दल माहिती सुद्धा घेतली.
आणि हो, कोणतं झाड कसं आहे काय ते ना. आल्या आल्याच ना असा मोठा असा दगड इथे दिसतोय आणि आपण ह्या दगडाच्या याच्यामधून असं खालून जायचं. किती सुंदर दिसतंय वातावरण.
हो, छान दिसतो.
नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता तुम्ही तर पाहतच असाल की आम्ही कुठे बसलोय. शांत बसा, कारण आता बस सुरू होणार आहे. आम्ही आलेलो आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनला आणि इथून बस पकडलेली आहे. ती बस लास्ट स्टॉपला आम्ही उतरणार आहोत आणि कुठे उतरणार ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. माझ्याबरोबर सगळ्या बहिणी आहेत. आता वाजलेले आहेत, किती वाजले? आता 4 वाजलेले आहेत. अरुणा, सोनाली, अर्णव, अर्णव, स्वामिनी,
आलो आम्ही. ते मग पिंकी
सानवी आणि रुपाली.
पिंकी
ये इकडे, इकडे.
नो, बरं झालं
अर्णव थम्सअप घेऊन आलेला आहे सगळ्यांसाठी, थंड थंड.
पण
तिकीट रुपालीने काढलेली आहे आणि कोणती तिकीट काढली आहे ना ती मी पुढे गेल्यावर सांगेल कुठे जायचं आपल्याला.
थम्सअप वाढे
बसमध्ये पण गर्दी नाहीये, त्यामुळे खूप छान वाटतंय.
पूर्ण त्याला लपली त्याने
कारण प्रवास पण खूप चांगला झाला पाहिजे. ट्रॅफिक असली ना का खूप वेळ जातो आणि खूप कंटाळा पण येतो.
एसीचं कुलिंग वाढलं.
आणि मेन म्हणजे टॅक्सी मिळतेच असं नाही. गेल्या वेळेला किती वेळ बसलो होतो रुपाली आपण? अर्धा तास आम्ही टॅक्सी शोधत होतो गिरगाव चौपाटीला जाण्यासाठी.
अर्धा तास गेला.
अर्धा तास आम्ही टॅक्सी बघत होतो, टॅक्सी नाही मिळाली. एक मिळाली तर आम्ही मस्त त्याच्यामध्ये सगळेजण बसलो. आणि आता AC बस मिळाली बॉम्बे सारख्या ठिकाणी, तर खूप छान वाटतंय.
त्याला नाही काय
संपूर्ण बस खाली झालेली आहे. आम्हाला पण आता इथे उतरायचं आहे, लास्ट स्टॉप आहे आणि आम्ही कुठे आलेलो आहोत ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. तर आली का ती
पोचले पण.
पोचली पण. तर आम्ही सगळ्या बहिणी, आमची वहिनी,
पोचले.
आम्ही उभी राहतो.
वहिनी म्हणजे छोटी आहे, तिला आम्ही वहिनी बोलत नाही.
वहिनी नाही, भाऊच आहे.
हा, हो भाऊज आहे. आम्ही तिला नावाने रुपालीच म्हणतो. स्वामीनी एकटी बसलेली आहे पाठी, अर्णव बसलेला आहे.
गेला तर बरं वाटतं जरा.
आणि मुलांना असं फिरायला खूप आवडतं. नुकतेच शाळा सुरू झालेली आहे, त्यामुळे त्या सॅटर्डेला सुट्टी आहे.
सारखा 5-5, 10-10 दिवसांनी.
हा, मग आम्हाला पिकअप कर.
फिरायचं. आता गेल्या वेळेला पण आम्ही गिरगाव चौपाटीला गेलो होतो मुलांना घेऊन.
हो बाई, 5-5, 10 दिवसात.
आमची मुलं तर मोठी झालेली आहेत, पण या दोघींची मुलं आहेत तिथे ना.
हे गगनी रस्ते.
तर आपण मी आता उतरल्यानंतर सगळं सांगते कुठे आलोय आम्ही ते. चला उतरा उतरा सगळेजण. चला सानवी, thank you पण त्या अंकलला.
हा. धन्यवाद. त्या तिकडनं आवाज करतायत त्या फक्त दोघी जणी बसच्या पाठीच होत्या का ग तुम्ही? बसला बरोबर फॉलो करत होते हे लोक. आणि बस, अरे आम्ही बस मध्ये असते तर मजा आली असते अजून. आपण कुठे आलेलो आहे ते सांग थांब. आता श्रावणीच सांगणार आहे आम्हाला कुठे आलो, कारण सगळं श्रावणीने ऑनलाईन तिकीट वगैरे काढलेले आहेत. आता कुठे आलेलो आहे श्रावणी ते सांग.
आपण आता हा एरिया वालकेश्वर आहे आणि इथे कमला नेहरू पार्क आहे आणि आता जिथे जाणार आहात तुम्ही ते BMC ने एक इनिशिएटिव्ह केलं, एक नेचर ट्रेल केलाय. तर तिथून असे दोन ब्रिज बांधले आहेत. ते 1 फूट म्हणजे ब्रिज मध्ये तुम्हाला पूर्ण नेचर सगळा दिसेल आणि एका साईडला पूर्ण सी एरिया दिसेल तुम्हाला. म्हणजे पूर्ण अख्खा समुद्र पण दिसतो आणि नेचर पण दिसतो तुम्हाला.
येऊया, चहा घेऊया, जरा एनर्जी येईल आणि मग पुढे आपला जो निसर्गरम्य परिसर आहे तो बघायला मजा येईल.
आपण आता इथे आलेलो आहोत. इथे गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट, त्या साईडला कमला नेहरू पार्क,
KamalaNehruPark. आता इथे आपण गगनगिरी महाराजांचं मठ आहे, इथे आश्रम आहे, इथूनच एंट्री करायची.
इथे असं दुकान आहे आणि इथे आश्रम आहे. आणि आता आपण असं वाटतंयच आपण नेचर मध्ये चाललेलो आहोत. तर इथे हनुमानाचं मंदिर आहे. तिकडे दिसते ती चौपाटी आहे. अजून पुढे आपल्याला भरपूर काय काय दिसेल. म्हणजे आता 5 वाजलेले आहेत, म्हणजे काळोख पडायला आलेला आहे. आणि आता आपल्याला काळोख पडल्यानंतर सुद्धा लाईट्स इथे लावलेल्या आहेत ना, त्यामध्ये कसं दिसतं ते सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. आता काल तिकीट्स काढलेले त्यामुळे आम्हाला इथे स्कॅनर दिसतोय. आता हे इथे दाखवायचं आणि आपण आतमध्ये जायचं. इथे अशी लाईन आहे आणि छान असं नेचर मध्येच welcome करण्यासाठी छान असं गेट बांधलेलं आहे. निसर्ग उन्नती मार्ग. आणि इथे आपल्याला काय काय न्यायचंय आतमध्ये, काय काय नाही त्याचं सगळं इथे दिलेलं आहे, लिहिलेलं आहे. कोणत्याही प्रकारचे मैदानी खेळ खेळायचे नाही तिथे, क्रिकेट, फुटबॉल, पतंग उडवणे, कसरत काही नाही. आणि प्राण्यांना पक्ष्यांना खाद्यपदार्थ पण टाकायचे नाहीत, पाळीव प्राणी न्यायचे नाही आहेत, बाहेरील खाद्यपदार्थ इथे अलाउड नाही आहे, प्लास्टिकच्या वस्तू तिथे हे करायच्या नाही आहेत, कचरा करायचा नाही. इथे सगळं असं लिहिलेलं आहे.
निसर्गाचा आस्वाद.
आस्वाद घ्यायचा आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायचा आहे. अर्णव, सानवी, स्वामीनी तुम्हाला सांगतीये, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज येतील ते ऐकायचे, शांत एकदम. स्कॅनिंग बघणार.
असा मोठा असा दगड इथे दिसतोय आणि आपण ह्या दगडाच्या याच्यामधून असं खालून जायचं. किती सुंदर दिसतंय वातावरण.
हो, छान दिसतो ना.
हा, हे बघा. हे या सगळ्या जणी संध्याकाळी 8 वाजे. अरे वा, सानू स्टाईल मारतीये. इथे प्रत्येक असं लिहिलेलं आहे, इथे कोणकोणती झाडं आहेत, इथे कोणते प्राणी आहेत ना, ते इथे लिहिलेलं आहे. इंग्लिश मधून पण लिहिलेलं आहे आणि हे मराठीमधून पण लिहिलेलं आहे. लहान मुलांनी आवाज करायचा नाही, कारण आपण जर लहान मुलांना घेऊन आलो ना, त्यांनाही सांगायचं की शांततेत चालायचंय, कारण इथे आजूबाजूला भरपूर पक्षी आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत इथे आपण येऊ शकता आणि तुम्ही येताना प्लीज ऑनलाईनच तिकीट काढून या. खूप शांत वातावरण आहे. बस ह्या भागाला नक्की व्हिजिट द्या. आणि इथे मध्ये मध्ये ना CCTV पण बघा, असे कॅमेरे लावलेले आहेत तिथे.
वासवत नव्हतं तरी बसली जवळ.
अरे वा, छान आहे बघ. अर्णव, इथून समुद्र दिसतोय, चौपाटी चौपाटी दिसते इथून.
हम्म.
तुझा टॉवर जिथे जाईल तिथे दिसतोय काय का?
हो हो.
हा.
हो, तो काय सगळीकडून आमचा टॉवर दिसतो.
ब्रिज बांधताना कोणतीही झाडांना हानी झालेली नाहीये, कारण असं त्यांनी केलेलं आहे की झाडांच्या साईडने वगैरे पण केलेलं आहे. कोणतंही झाड ना त्यांनी असं तोडलेलं नाही आहे. हे बघा, या झाडाच्या एकदम शेजारून ब्रिज गेलेला आहे हा.
Thank you for your cooperation.
Speaker आहेत इथे, मध्ये मध्ये आता स्पीकर ठेवलेले आहेत, इन्स्ट्रक्शन देत आहेत.
सर्व निसर्गप्रेमींना सूचित करण्यात येते की निसर्ग उन्नत मार्गावर खाद्यपदार्थ खाणे, एकेरी वापर प्लास्टिकचा वापर करणे आणि कचरा टाकणे पूर्णपणे निषिद्ध आहे.
मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये सूचना देत आहेत.
कृपया या नैसर्गिक सौंदर्याचे जतन करण्यासाठी नियमांचे पालन करा. धन्यवाद. To all nature lovers, it is hereby informed that due to riding,
म्हणजे सगळं असं मध्ये मध्ये सूचना देत आहेत. आणि वर हँगिंग गार्डन आहे आणि बघा ना, या साईडला चौपाटी आहे, राजभवन आहे इथे आणि बाबुलनाथ आहे खाली.
बाबुलनाथ पण आहे.
आणि इथे उंचच्या उंच टॉवर देखील इथे दिसत आहेत.
मध्ये फारशी झाडं नाही आहेत, असं म्हणजे नेचर असं वातावरण नाही आहे म्हणून हे हा.
सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे त्याचा. आणि इथे आल्यानंतर ना आपण इकडचं सगळं स्वच्छता पण.
ही आळूची पानं.
आळूची पानं, हिला आळूची पानं दिसली.
हं? आळूची पानं.
नाही ग, आळूची पानं नाहीयेत, म्हणजे काय एक रानटी आहेत.
नाही ना?
आणि इकडे आल्यानंतर कोणत्याही झाडाची फळं, आपलं कोणत्याही झाडाची पानं फुलं काही तोडायचं नाही, हात देखील लावायचा नाही. इथे आल्यानंतर असं दोन ब्रिजचे असे दोन भाग केलेले आहेत.
आता आपण इकडनं जाऊया.
पाणी दिसत नाही.
आ जाओ तुम लोग इधर आओ नानी जी के पास.
सगळेजण रिलॅक्स असे फोटो सेशन चाललेलं आहे. दिसतं इथून पण वर पक्ष्यांचा खूप किलबिलाट आहे, पण आता इथे थोडी माणसांचा आवाज येतोय, नाही तर खूप वेगवेगळ्या प्राण्यांचे असे आवाज येत आहेत इथे. आणि असा असा टर्न मारून परत आपण आता परत परत जातो. हे एका वेळेस ना 200 लोकांनाच अलाव करतात, म्हणजे 200 लोकांना आतमध्ये पाठवतात आणि अर्धा तासामध्ये पूर्ण तिथून हा राऊंड होतो. इथे ना कोणकोणत्या झाडं आहेत हे बघा. इथे अर्जुन, त्यास काय शास्त्रीय नाव आहे, कोणत्या जातीचं आहे, त्याचा काय उपयोग होतोय हे इथे दिलेलं आहे. आणि हे झाड इथे आहे. हे म्हणजे प्रत्येक झाडाची माहिती इथे दिलेली आहे. मराठीमध्ये दिलेलं आहे, इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. पूर्ण फोटो काढते त्यांचा, ते स्वतः काढत होते, तर हिने तिला मदत केली फोटो काढायला. ट्रॅफिक केलं, तिकडून येणारे लोक थांबले, तिकडनं थांबले, पटकन काढ. तर मम्माचे फोटो काढतो तो. किती ते प्रेम मुलाचं, किती मुलाचं प्रेम. तो सगळ्यांचे फोटो काढतोय अर्णव. मध्ये मध्ये उभा राहिला ना, तो छान ट्रेकिंगला आल्यासारखा दिसतोय. पण अर्णव ये पुढे ये, चल. छान दिसतोय अर्णव एकदम.
ते चप्पल पण चांगलं आलं.
बाई, मम्मीची चप्पल पण त्याने बघितली, चांगली आली पाहिजे.
असं चालताना दिसतं.
इथे असं ना वेली अशा गेलेल्या आहेत वर डोंगरावर या. आणि इथे एक असा मोठा दगड असा जो थोडासा पुढे आलेला आहे आणि त्या दगडा एंट्रन्सलाच तो दगड आहे, त्यामुळे असं जाणवतं की आपण कुठेतरी आतमध्ये नेचरमध्ये चाललेलो आहोत. हे 4-5 किलोमीटरचा मोठा हा ब्रिज आहे आणि सगळी काळजी घेतात इथे. सिक्युरिटी गार्ड पण आहेत. आतमध्ये कोण जाते काय सगळी काळजी घेतात, मध्ये मध्ये सूचना देतात. हे बघा, हा दगड आहे इथे. पक्ष्यांचा आवाज येतोय म्हणून मी हळू बोलतीये. यांचे ते फोटो, हो मी पण येते फोटोमध्ये, थांब जरा.
5 वाजता आम्ही आतमध्ये गेलो, बरोबर 6 वाजलेले आहेत. 1 तास आम्ही आतमध्ये फिरत होतो. तर कसं वाटलं तुम्हाला आतमध्ये जाऊन?
खूप छान वाटलं. तिथे सगळ्या
छान.
छान.
पक्ष्यांचे नाव, पक्षीचे नाव लिहिली होती. तिथे त्या झाडांमध्ये पक्षी आहेत, मैना आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत.
हा हा, ते सगळं काय वाटलं? अरे ना, तुला काय वाटलं?
आणि झाडांबद्दल माहिती सुद्धा घेतली.
हो, कोणतं झाड कसं आहे काय ते ना, बरोबर.
हा, त्या झाडांवरती कोणता पक्षी राहतो वगैरे.
म्हणजे एक नेचर मध्ये गेला,
खूप मस्त वॉक झाला आमचा आणि फोटोशूट, ग्रीनरी मध्ये फोटोशूट खूपच छान आले.
आणि
हे सगळ्यात महत्वाचं.
थंड वातावरण.
चला, आता नेचर बघत होतो सगळं आणि शूट करत होते मी आणि हिचं फोटो सेशन चाललेलं. पण सगळ्यात दमलं कोण? सानवी. ही दमली. ती म्हणते काय आहे त्याच्यात बघण्यासारखं, काय आहे त्याच्यात बघण्यासारखं? कारण इथे बाजूलाच ना कमला नेहरू पार्क आहे, तर येताना आम्ही पाहिलं होतं. तर तिचं लक्ष काय की गार्डन मध्ये.
हँगिंग गार्डनला जायचंय.
हा, तर कसं लहान मुलं थोडीशी कंटाळा करतात, कारण तिथे आम्ही चालत होतो, आम्ही सगळं बघत होतो, पण ह्या मुलांचं लक्ष तिथे नव्हतं. अर्णवचं होतं, पण ह्या दोन मुलांचं नव्हतं. तर आम्हाला आता गार्डनमध्ये मुलांसाठी जावंच लागेल. चला, आता आपण गार्डनमध्ये जाऊया. तुम्ही येताना जर गाडी वगैरे आणली असेल तर इथेच पार्क करू शकता गाडी आणि मगच पुढे जाऊ शकता. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. हा पूर्ण मलबार हिल वाळकेश्वरचा हा एरिया आहे. आता आपण गार्डनमध्ये जायचंय. थोडंसं आता वातावरणामध्ये फरक पडलाय. आणि इथे आहे ना, आम्ही जातानाच बघितलं होतं बॉम्बेचं असं, इथे साऊथ वेस्ट नॉर्थ हे सगळं इथे बघा. अर्णव, हे बघ, सगळी इथे दिशा दिलेली आहे. इथे साऊथ, आपण ह्या साईडला साऊथ बॉम्बे आहे, आपण त्या साईडला नॉर्थ वेस्ट. आणि हे सगळं, हा, हे सगळं त्यांनी आपल्याला कोणत्या दिशेला जायचंय काय त्याच्यासाठी त्यांनी ते सिम्बॉल केलेलं आहे. आपण आलेलो आहोत आता इथे कमला नेहरू पार्क जवळ आणि इथे सगळे अशी खाण्याची पण दुकानं आहेत. काही खाण्याचं घेतलं तर बाहेरच खायचं. आतमध्ये जाऊया कमला नेहरू पार्क आणि हा गेट नंबर 4 आहे. आता ह्या सगळ्या जण लगेच आतमध्ये गेल्यात. खूपच सुंदर असं हे गार्डन आहे, खूप जुनं गार्डन आहे. खूप वर्षापूर्वी आम्ही इथे येत असायचो. हा, तर इथून तुम्ही बघू शकता असा म्हातारीचा बूट. आपण समोरून पण बघूया.
सानवी वर गेलेली आहे. इथून आतमध्ये जायला रस्ता आहे. हा आहे म्हातारीचा बूट आणि या सगळेजण वर गेलेली आहेत. अर्णव, स्वामिनी, सानवी. आणि समाजसेवा थोडी करते ती, समाजसेवा खूप केलेली आहे तिने आता. हे बघ, हे बघा, इकडनं हे नेचर ट्रेल दिसत आहे. आपण इथूनच असा आतमध्ये गेलो होतो तिकडे.
तिकडे गार्डन आहे, गार्डनला जाऊ, मुलांना घेऊन गार्डनला जाऊ.
मुलांना काय, आपणही जायचंय.
आपण मग गार्डनला जाऊ.
हो, इथे अशोक स्तंभ आहे.
आपला स्तंभ.
हा, वेळच्या वेळी हे ग्रास जास्त वाढलं ना अर्णव, ग्रास वाढलं का ते कटिंग करतात. हो, आणि लगेच ग्रास कटिंग केलेलं परत लगेच भरून पण टाकतात. चला, आपण आता इकडे जाऊया. घड्याळ पण आहे, घड्याळ आहे इथे छान असं मस्तच. 6 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. बापरे, यांचं तर लगेच फोटोशूट.
फोटो का?
द्या द्या, मला पण लाव.
तिला पण दे.
लाव मला.
त्या साईड आम्ही एकदम पावसाच्या
तिने काहीतरी खाल्लं.
पावसाच्या मूड मध्ये आलेलो.
तोंडाची एक्सरसाइज करते. त्याला अलाउड नाही.
तिला अशी हिरव्या पानं दिसली की खायची सवय.
अलाउड नाही ना खायला, म्हणून तोंडाची एक्सरसाइज.
अय्यो.
आम्ही कचरा नाही करत.
आम्ही स्वच्छता राखून तोंडाचा व्यायाम करतो.
इकडे श्री स्वामी समर्थ.
फोटो काढून काढून हात दुखला.
काय झालं?
Tourist boy,
photo काढून काढून हात दुखला माझा, म्हणून मोबाईल विकायला बसलो.
tourist boy.
दस काय बिस्किट. दादा, एक पोरगा मला पाळणा नाही देत
शबदान.
थांब आता, थांब आता.
आहे. सांग ना.
ऐका, ही काय जरा कंप्लेंट बघा. काय दादाला काय कंप्लेंट केली?
आम्हाला तिथे हे आम्हाला पाळणाच देत नाही. अरे स्वामी, तू कशाला गेलीस मग?
आणि ती दादाला सांगायला आली त्याच्या की एक मुलगा त्यांना खेळून देत नाहीये.
द्यायची ना दोन तीन रुपये. चल ना.
मग तू काय करणार याच्यावर सांग दादा.
जाऊन त्याला समजवेल की असं का करतोय, त्या लोकांना पण खेळून दे. तू पण खेळ, त्या लोकांना पण खेळून दे.
अच्छा, हा सानवी.
थोडा थोडा वेळ खेळ. तो किती वेळ बसला? आत्ताच बसला. सॉरी, मगापासून बसला.
नाही, चला चला, आता निघायचं.
वर आहे ना, मस्त फ्रॉकला मॅचिंग झालेलं आहे.
सियाने दिली आहे मला.
सियाने दिलेली आहे फ्रॉक. सिया म्हणजे शिवानी दिदी.
शिवानी दीदी.
तिला thank you बोल.
Thank you.
बोल.
Thank you Shivani दीदी.
अरे वा, आता तुम्ही तर एकदम फोटो सेशनच करायला सुरुवात केली का? कुठे इथे काढला का? आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत, पुन्हा एसी बसमध्ये.
हे घ्या.
8 to एक हाफ गावदेवी. आम्ही आता कॉटन ग्रीनला चाललेलो आहोत. इथून आम्ही गावदेवीपर्यंत जायचं ना आपल्याला? इथून गावदेवीपर्यंत आता बस आहे. गार्डनच्या बाहेरच खूप बसेस आहेत, त्याबरोबर तुम्हाला कुठे जायचं असेल का त्या डेपोमध्ये विचारायचं आणि बसने जायचं. तर आम्हाला आता वाळकेश्वर उतरून खाली जायचं आहे आणि तिथून आम्ही दुसरी बस पकडणार आहोत. तर खूप छान वाटतंय, सगळ्या बसायला जागा मिळाली, AC बस आहे.
भाऊ आहे तिचा.
आम्ही बस पकडून आता घरी चाललेलो आहोत, कॉटन ग्रीनला चाललेलो आहोत.
हो, कॉटन
मगाशी मस्त AC भेटली होती, आता नॉर्मल बस.
BST वाले ती आम्ही सोडली आणि आम्हाला साध्या बसमधून जायचं.
हा, आणि बसमधून पण चौपाटी दर्शन चालू आहे.
बसमध्ये बसलो
आता वाळकेश्वर वरून आम्ही डायरेक्ट बसने कॉटन ग्रीनला आलेलो आहोत.
कॉटन ग्रीनला आलोय.
जीवाची मुंबई.
जीवाची मुंबई करून घेतली.
सगळेजण आलो, एक दोन बस बदलून आलो आणि घरी आल्या आल्या ही लगेच किचन मध्ये चहाचा प्रेमी कोण आहे? चहा प्रेमी.
मी पोचला. आल्या आल्या मला चहा
तिला जेवायला नाही दिलं ना,
चहा कर बाई पहिले.
पाहिजे आणि तो पण आल्याचा चहा पाहिजे.
आल्या आल्या आल्याचा चहा पाहिजे.
आल्याचा चहा प्यायचा, एनर्जी येणार थोडी.
आल्याचा चहा पाहिजे.
म्हणजे आल्या आल्या
आल्याचा चहा पाहिजे.
हा.
आल्याला चहा.
तर आता कशी वाटली पिकनिक? कशी वाटली?
मस्त मस्त, एक नंबर पिकनिक झाली आमची.
जीवाची मुंबई केली आहे. हा बघ याला.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर आमची पिकनिक
या बघ.
पिकनिक एक नंबर.
झाली मस्त.
बस बस, हे आता आता ना स्वयंपाक करायचा आम्ही ठरवलेलं आहे.
चला चला चला, व्हेज नॉन व्हेज.
म्हणजे आता हे काय पिकनिकला नेहमी गेलो, हे ऐका ऐका, आपण कुठेही फिरून आलो तरी घरी आल्यानंतर आपणच स्वयंपाक करायचा, कारण कळलं ना, सगळीजण एकत्र आल्यानंतर स्वयंपाक पण खूप छान होतो, बरोबर ना?
घरी जेवायचं आणि आपणच.
आता आम्ही 4 वाजल्यापासून, आणि विशेष म्हणजे आम्ही आज टॅक्सीने प्रवास केलेला नाहीये,
हो, टेस्टी होतो. अपना हात
आम्ही हा
आम्ही केलेला आहे बसने प्रवास, BST बसने.
BST bus.
म्हणजे आमचे छान छान ब्लॉग करतोय, तुम्ही बघत जा. गेल्या गिरगाव चौपाटीच्या ब्लॉगला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात आणि आम्ही सगळ्या जणींचे काय आम्ही गप्पा गोष्टी सगळ्या जणी ऐकताय शांत.
हो,
हो,
आम्हाला गप्पा बसायला आम्हाला गप्प बसा.
तिचं चाललंय की पटकन आवर, तिने चहा ठेवलेला आहे आल्याचा.
आम्हाला चहा उकळत आलेला आहे आमचा.
हा, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा.
लाईक करा, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
कमेंट करा.
कमेंट्स करत जा, कमेंट्स करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले
धन्यवाद.
धन्यवाद.